आणि ज्यावेळेला निवांत असतात त्यावेळेला आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. ज्यावेळेला आजारी पडतात त्यावेळेला असं वाटतं की काय करावं, आपल्याला आजारपण येऊ नये, तुम्हाला काय मला काय कुणालाही आजारपण येऊ नये. तर आजारपण येऊ नये यासाठी बऱ्याच गोष्टी आपल्याला करणं महत्त्वाच्या असतात. आरोग्य आपल्याला चांगलं ठेवायचं असेल तर काही गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. शेवटी निरोगी आयुष्य जर असेल तर आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर आपण बऱ्याच गोष्टींचा उपभोग घेऊ शकतो आणि आरोग्य जर खराब असेल तर आपल्याला बऱ्याच गोष्टींचा उपभोग घेता येत नाही. तर आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही आम्हाला काय सांगाल, काय गोष्टी सांगाल जेणेकरून आपण जे काय आपलं आयुष्य असतं ऐंशी नव्वद शंभर, पूर्वीच्या काळी नव्वद शंभर हा मानक होता, आता तो ऐंशी नव्वदच्या मध्यावरती आला, आता साठ सत्तर, म्हणजे व वयाचं मानकं हे कमी कमी होत चाललेले आहेत. त्याची कारणं अशी की वाढलेला ब्लड प्रेशर, वाढलेला शुगर किंवा वेगवेगळे आजार माणसांना होत आहेत. हे आजारपण जर आपल्याला कमी करायचं असेल, हे आपल्याला बरं व्हायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला काही गोष्टी या ठिकाणी सांगतोय. त्या गोष्टी तुम्ही सर्व लोकांनी ध्यानात घ्या. आजकाल बऱ्याच लोकांना एक अशी सवय असते की सकाळी उठल्यानंतर तांब्यावर पाणी पिलं म्हणजे आपलं आरोग्य चांगलं होईल, पाणी पिल्यामुळं आमचं पोट चांगल्या पद्धतीने साफ होऊन जाईल, अशी एक धारणा असते बऱ्याच लोकांची आणि एक समजसुद्धा असतो आणि बऱ्याच लोकांना बरंसुद्धा वाटतं की सकाळी उठल्यानंतर सकाळी उठल्यानंतर तांब्यावर पाणी पिलं की पोट साफ होतं, भूक चांगली लागते, जेवण चांगलं जातं. परंतु तो गोष्ट ही चुकीची आहे असं मला तुम्हाला या ठिकाणी सर्व लोकांना सांगावंसं वाटतं. ही गोष्ट चुकीची का आहे हेही तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आपल्याला सकाळी उठल्या उठल्या अग्नी प्रज्वलित झालेला असतो. उठल्या उठल्या आपल्याला दात घासल्यानंतर भूक लागत असते बघा, सकाळी बऱ्याच लोकांना भूक लागत असते. आणि अशा वेळेला जर तुम्ही पाणी पिताय, पाणी पिल्यामुळं काय होतं की भूक कमी लागते आणि जो काय प्रज्वलित अग्नी असतो त्या अग्नीवरती पाणी पडल्यामुळं अन्न नीट अन्न पचलं जात नाही आणि भूक न लागल्यामुळं वेगवेगळ्या समस्या या होत असतात. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जर
नमस्कार.
नमस्कार, बैठो बैठो, क्या हो गया?
एक लड़का है,
हाँ, उसको क्या हो गया?
उसको वो बोलता है मेरे को लिंग लंबा और बड़ा करने का मोटा.
ठीक है, दवा देगा उसको, उसको मेरा नंबर दे देना. कहाँ कहाँ से गाँव में लेके
गांव में है, गांव में वो. यहाँ पे होता तो लेके आता था उसको मैं साथ में.
लेके आएंगे?
नहीं, यहाँ पे होता तो लेके आता था ना उसको, अभी गांव में वो.
लेकिन उसको देखना पड़ेगा ना, दवा उसको देखना, उसको मेरे को नंबर दे दो, नंबर दीजिए, नंबर देने के बाद समझ में आएगा.
देखना पड़ेगा.
अपना नंबर दीजिए, मैं उसको बोल देता हूँ कॉल करने को।
हाँ, nine five nine five six one eight one double two
एक मिनट, हाँ। Nine five
nine five nine five six one eight one double two double two मेरा नंबर है.
six one eight one double two.
तो उसको फ़ोन करने के लिए बोलो. कहाँ से बात, कहाँ कहाँ रहता है?
U P से है, यू पी से,
यूपी में. यूपी में कौन सा डिस्ट्रिक्ट?
बस्ती
बस्ती में रहता है.
मेरे साइड का ही है।
ठीक है. तुम आया था ना मेरे पास कुछ?
हाँ, मैं कॉल किया था, नहीं मैं ऐसा काम के लिए नहीं आया था,
नहीं नहीं, उसके लिए नहीं, पथरी के लिए कुछ कुछ के लिए आया था?
पथरी के लिए नहीं आया था मैं।
कोई लेके आया था किसको?
नहीं।
नहीं ना, ठीक है, उसको फ़ोन करने के लिए बोलो.
हाँ, ठीक है.
ठीक है,
और ये, ये सेक्स पावर का दवा
हाँ ठीक है, उसको फ़ोन करने के लिए बोलो, उसको फ़ोन करने के लिए बोलो.
उसको, और मतलब ये दूसरे दूसरे को नहीं मिल सकता?
ऐसा नहीं देगा पेशेंट, ऐसे पेशेंट लेके देगा.
अच्छा उस अच्छा अच्छा,
उसको फ़ोन करने के लिए बोलो, जिसको चाहिए उसको फ़ोन करने के लिए बोलो.
ठीक है, चलेगा, thank you.
ठीक है, हाँ ठीक है, thank you. तर ह्या गोष्टी असतात बघा, या गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं असतं. मेरे को फोन करो.
हाँ.
ठीक. तर आरोग्यशास्त्र आणि आयुर्वेद याचा जवळचा संबंध असतो असं मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. थोडा डिस्टर्ब झाल्यामुळं आपल्याला सॉरीसुद्धा म्हणतो. तर ह्या गोष्टी असतात. सकाळी उठल्यानंतर भूक चांगली लागली पाहिजे, नंबर एक. पोट चांगल्या पद्धतीने साफ राहिलं पाहिजे, नंबर दोन. आणि जेवण चांगल्या पद्धतीने पचलं पाहिजे, नंबर तीन. पूर्वीच्या काळी बघा पोट चांगल्या पद्धतीने साफ व्हायचं, कारण फायबरयुक्त आहार भरपूर प्रमाणात होता. जेव्हापासून लोकांनी आपले जे काही पदार्थ असतात बघा, म्हणजे प्रिझर्वेटिव्ह घालणारे पदार्थ जेव्हापासून लोकं खायला लागले तेव्हापासून लोकांचं आरोग्य बिघडलं. त्यात अग्रक्रमाने असं लक्षात येतं की आपल्या सर्व लोकांच्या घरामध्ये बिस्किटांचा भरणा जास्त असतो. बिस्किटं हे खूप मोठ्या प्रमाणात खाल्ली जातात. बिस्किटं टिकण्यासाठी बिस्किटांचा वापर हा जास्तीत जास्त मैद्याचा वापर केला जातो. कुरुम कुरुम जरी लागलं तरीसुद्धा बऱ्याच लोकांना त्याचा त्रास होत असतो. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्या. माऊली रामकृष्ण हरी म्हणतायत. तर नमस्कार. बिस्किटांचा आणि चहाचा वापर हा नाश्त्यासाठी केला जातो. पूर्वीच्या काळी नाश्ता काय असायचा? भाजी भाकरी हा नाश्ता असायचा. भरपेट सकाळी भाजी भाकरी खाल्ली जायची. सकाळी नऊ दहा वाजता बघा, अजून तुम्ही जर जुने पिक्चर पाहिले तर भाजी भाकरीचा भरणा भरपूर प्रमाणात असायचा. आता भाजी भाकरी खातंय कोण? आता चहा बिस्किट हा नाश्ता झालेला आहे. पूर्वीच्या काळी आपण बघा गेलो म्हणजे आपण आपण आता माझं वय असं असं एवढं नाही की पन्नाशीच्या पुढचं आहे, पण पूर्वीच्या काळी आपण ज्यावेळेला जुने पिक्चर बघतो त्यावेळेला ओटी ओसरी असायची. ओसरी ओसरीवरच्या अगोदर हातपाय धुतले जायचे. ओसरीवरती माणसं बसायची. ओसरीवरती माणसं बसल्यानंतर मग त्यांना गूळ शेंगदाणा खायला द्यायचा. गूळ शेंगदाणा खाल्ल्यानंतर त्यांना पौष्टिक असं दूध, मग ज्यांना असं दूध वगैरे दुधाचा ग्लास वगैरे प्यायला द्यायचा. म्हणजे पौष्टिक असं खाणं होतं पूर्वीच्या काळी. आता तसं पौष्टिक असं खाणं राहिलं नाही. माणसांची जसजशी परिस्थिती चांगली सुधारली तसतसं शरीरासाठी अहितकारक गोष्टी या जास्तीत जास्त आहारात आल्या.
अहितकारक गोष्टीमध्ये प्रिझर्वेटिव्हचा जास्तीत जास्त वापर केला तर तुम्ही बेकरी प्रॉडक्ट जेवढे आहारात वापराल तेवढं तुमचं आरोग्य अजून जास्त धोक्यात येऊन जाईल. बेकरी बिस्किट हे बिस्किट केव्हा ज्यावेळेला तुम्हाला प्रवासात असता आणि प्रवासात असल्यानंतर ज्यावेळेला खाण्याची काही सोय नसते अशा वेळेला बिस्किट समजू शकतो आपण की बिस्किटांचा वापर वगैरे केला तर समजू शकतो. परंतु तुम्ही काही कारण नसताना जर घरामध्ये बिस्किटांचा रतीब लावत असाल तुमच्या लहानग्यांना, बिस्किटं खूप मोठ्या प्रमाणात जर खाऊ घालत असाल तर तुम्ही आजाराला आमंत्रण देत आहात. हे माझं वाक्य आपल्या सर्व लोकांनी लक्षात घ्यावं असं मला आपल्या सर्व लोकांना वाटतं. म्हणजे आपलं आरोग्य बिघडण्यामागं बिस्किट जास्त प्रमाणात खाणं हे सुद्धा कारणीभूत आहे. चहा बिस्किटचा वापर जास्त प्रमाणात करणं हे सुद्धा कारणीभूत आहे. लोक आजकाल बघा दह्याचा जास्त वापर करतात आहारामध्ये. दही दही हे रात्री खाऊ नये असं शास्त्र सांगतं. आमच्याकडे एक पेशंट आला होता. त्या पेशंटची गोष्ट सांगतो थोडक्यात. त्या पेशंटनी सांगितलं की मला उष्णता माझ्या शरीरात भयंकर आहे, त्या उष्णतेच्यामुळं मी वै वैतागलेलो आहे आणि उष्णता कमी करण्यासाठी मी आहारामध्ये दहीयुक्त कोशिंबीर खातोय, दह्याचा पुष्कळ प्रमाणात वापर करतोय, परंतु माझी उष्णता ही काय कमी झाली नाही. तुम्हाला सांगितलंय कोणी की दही खाल्ल्यामुळं उष्णता ही कमी होऊन जाईल? एक मोठा गोड असा गैरसमज आहे, सर्वदूर पसरलेला आहे की दही खाल्ल्यामुळं, दह्याचा वापर केल्यामुळं आपल्याला उष्णताही कमी होते. परंतु उष्णता ही दह्याचा वापर केल्यामुळं कमी होत नाही. उलट दही ताक हे स्वभावाने उष्ण आहेत, याचा वापर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात करताय तर तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढेल. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी असं मला या ठिकाणी प्रामाणिकपणे नमूद करावं असं वाटतं. तुम्ही जेवण वेळेवर करत जा. कामाची गडबड प्रत्येकाला असते, प्रत्येकाला अडीअडचणी असतात, परंतु जर तुम्ही वेळेवर जेवण करत नसाल, आपल्याला बघा बारा ते एक या दरम्यान भूक लागते, या दरम्यान जेवणाची गरज असते सर्व लोकांना. आपलं शरीर पण सांगतं भूक लागली की, आणि जर तुम्ही भूक लागलेली असताना जेवण करत नाही तर मग ॲसिडिटी होते, पित्ताचे त्रास बऱ्याच लोकांना होतात, पचनाचे त्रास होतात. तुम्हाला पित्ताशय खडा होण्यामागं, गॉल ब्लॅडर स्टोन होण्यामागं महत्त्वाचं असं कारण असं असतं की तुम्ही वेळेवर जेवण न करता, त्यामुळं पित्ताशय खडा चाळवतो, पित्ताशय खडे वाढत जातात. लघवी तुम्ही अडवल्यामुळं तुम्हाला मुतखडे वाढतात, मुतखड्याचा त्रास होतो. त्यामुळं वेळेवरती लघवी करणं, लघवीला असं आले असताना लघवी करणं, शौचाला आले असताना शौचाला जाणं, या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत असं मला तुम्हाला या ठिकाणी प्रामाणिकपणे नमूद करावं असं वाटतं. तर या गोष्टी असतात. आरोग्य चांगले टिकण्यासाठी कितीतरी हजारो गोष्टी सांगता येतात, हजारो गोष्टी सांगता येतात. या गोष्टी सांगाव्या तेवढ्या कमी असतात. तर तुमच्या ज्या काही समस्या असतात त्या समस्या तुम्ही अवश्य मांडाव्यात असं मला या ठिकाणी वाटतं. तुमच्या समस्यांना व्हिडिओ स्वरूपी उत्तर हे नक्कीच दिले जातात. माझे व्हिडिओ सोशल मीडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालतात. मध्यंतरी यूट्यूबवरती व्हिडिओ, आरोग्यविषयक व्हिडिओ हे थोडे मागे पडले होते, त्यामुळे यूट्यूबवरती थोडं काम जरा कमी झालं. परंतु आता पुन्हा यूट्यूबवरती माझे पुष्कळ असे व्हिडिओ मी देण्याचा प्रयत्न करतोय. आपण सर्व लोकांनी ज्या ज्या वेळेला लाईव्ह सेशन येईल किंवा माझा व्हिडिओ डॉक्टर विलास शिंदे थंबनेलला दिसलं की लागलीच व्हिडिओ पाहावा, बऱ्याच गोष्टी जाणून घ्याव्यात, बऱ्याच गोष्टींचा उलगडा मी नक्कीच करत असतो. भेटूया पुढच्या एक अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तुम्हाला बरेच चार पाच टिप्स सांगितले, चार पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत. असेच व्हिडिओ पाहत जा जेणेकरून तुम्हाला चांगलं आरोग्य मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग. आणि आपण सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार. धन्यवाद. रामकृष्ण.